नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 30 मे 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण 120 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला आज 2700 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 2400 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 2100 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा 1500 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. चिळी कांदे 1100 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांद्याला 1500 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.